काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
चिरंजीव.
गेले हो गेले, भुत्या भिजला आमचा.
भुत्या दिवा.
दिवा दिवा. काय झालं माहितीये का, सकाळी नेहमीप्रमाणे उठले, नंतर अंथरुणाच्या घड्या केल्या त्यांनी, त्याच्यानंतर मग ब्रश करायला गेले. मग मला म्हणाले मी 2 मिनिटांनी येतो, माझ्यासाठी चहा करून ठेव. नंतर काठी टेकत टेकत फिरायला निघून गेले हो.
बाहेरच्या बाहेर गेले.
नाही आले परत. आणि मग
आणि मग म्हणाले मला पेपर द्या बसायला, वाचत बसायला. नंतर म्हणाले मला लोटाभर मगभर चहा घेऊन या. या चहा घेऊन गेल्या आणि बघतात तर काय, वर्तमानपत्र खाली आणि हे विस्फारलेले.
नाही नाही, ते आमचे खानदानी विस्फारलेले पहिल्यापासून. यावेळेला ते मिटले, म्हणजे आमचे गेले.
हो का?
भुत्या भिजला हो आमचा.
भुत्या दिवा दिवा म्हणजे मला वाटतं तुम्ही 2 दिवसापूर्वी येऊन गेला होता.
दिवा दिवा दिवा. थांबा जरा.
काय हो, कुणाच्या घरचा माणूस टपकलाय? आमच्या घरचा टपकलाय ना? मग मध्ये मध्ये काय बोलतो? मी आहे इथे बसलेली कॉमेंट द्यायला.
भुत्या भिजला आमचा.
भुत्या.
दिवा दिवा.
अहो तुम्ही मला ओळखलं नाही. अहो मी कुरिअरवाला. 2 दिवसापूर्वी मी येऊन गेलो श्री चिरंजीव सुखात्मेना कुरिअर द्यायला.
हा, पण त्या वेळेला मी सांगितलं होतं तुम्हाला, सुखात्मेंचा ऍड्रेस चेंज झाला, ते शिफ्ट झाले वरती, म्हणजे मेले.
म्हणजे हा, अहो मला माहिती आहे ते.
तुम्हाला मी त्या दिवशी म्हटलं होतं ना, मला कुरिअर द्या, मला कुरिअर द्या, का नाही दिलं कुरिअर? त्या कुरिअरमध्ये असं त्यांचं काही बिल असतं तर म्हणजे आपल्याला कळलं असतं ना पैसे किती मिळणार आहेत आपल्याला. हे कुरिअर न देता निघून गेले.
त्याच्यानंतर भुत्या भिजला.
Madam madam madam
भुत्या भुत्या दिवा.
दिवा दिवा.
madam madam madam, आमच्या कंपनीचा रूलच आहे, ज्याच्या नावाचं कुरिअर आहे त्यालाच ते द्यायचं.
मग आता कशाला आला तिथे?
तेच कुरिअर घेऊन आलोय परत,
द्या लवकर, द्या कुरिअर, द्या लवकर, द्या लवकर, द्या.
त्यांनाच द्यायचंय.
मी तुम्हाला एकदा सांगितलेलं ना, तुम्हाला मिळणार नाही ते.
त्याचा आमचा भुत्या ढोसला.
अहो मॅडम, मला कळतंय हो सगळं मॅडम, पण आमच्या कंपनीचा रूलच येतो.
दिवा दिवा.
म्हणजे काय, एखादा माणूस एकदा भेटला नाही की त्याला परत 2 दिवसांनी भेटायला जायचं, तो तेव्हाही नाही भेटला की आणखीन 2 दिवसांनी जायचं. तुम्हाला तर माहिती आहे, 2 दिवसापूर्वी मी तुमच्याकडे येऊन गेलो तेव्हा तुम्ही मला सांगितलं.
उद्या बस.
मोत्या.
दिवा दिवा.
हे बघा, तशी मी डायरीत नोंद केली आहे, कंपनीलाही दाखवली आहे. आता मी परत आलोय तेव्हा सांगा आता काय लिहू?
आता त्याच्यावर लिहा, परवा मेलेले होते, आजही मेलेलेच आहेत, 2 दिवसांनी या आणि चौकशी करा.
हा.
कोणतीही संस्था नियम बनवताना त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सुविधा लक्षात घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शनपरच नियम बनवते. हा, त्याचा आंधळेपणानं अनुकरण करू नये बरं का. आपल्यासाठी नियम बनलेले असतात, आपण नियमांसाठी नसतो.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.